R T E दोन हजार चोवीस पंचवीससाठी रजिस्ट्रेशन अद्याप सुरू झालेलं नाही आहे मित्रांनो, माहिती लक्षात घ्या. चार तीन दोन हजार तेवीसपासून सर्व शाळेंना आपापली माहिती टाकण्याचा तिथं एक जी आर आलेला होता. ठीक आहे, तर निर्धारित आणि खूप साऱ्या वॅकन्सीज जे आहेत अद्याप आहेत, तिथं यादी आलेली आहे. अद्याप रजिस्ट्रेशन लिंक सुरू झालेली नाही आहे. ठीक आहे, शाळेची नोंदणी सुरू आहे शाळा लोकांची. जवळपास आता थोडेसे नियम बदलणार आहेत की जवळ खाजगी शाळा असेल तरी ॲडमिशन वगैरे मिळेल, अशा काही गोष्टी आहेत. ठीक आहे, तर ह्या सगळ्या डिटेल नोटिफिकेशन जोपर्यंत येत नाही तोपर्यंत कुठलीही घाई करू नका, कोणाला पैसे देऊ नका. ठीक आहे, खोट्या बातम्यांपासून सावधान राहा. खूप साऱ्या खोट्या बातम्या पसरत आहेत मार्केटमध्ये. ठीक आहे, मलाही कॉल येतात की भाऊ लोक तर म्हणतात की फॉर्म भरणे सुरू झाले. भाऊ, ऑफिशियल वेबसाईटमध्ये जोपर्यंत लिंक सुरू होत नाही तोपर्यंत कोणी फॉर्म भरू शकत नाही. ठीक आहे, आपल्या मुलाला ॲडमिशन भेटली पाहिजे प्रत्येकाला वाटते, पण त्यासाठी कोणालाही पैसे देऊ नका. ठीक आहे, आणि ऑफिशियल नोटिफिकेशनची वाट पहा. जशी लिंक सुरू होईल मी व्हिडिओसुद्धा टाकेन. काही पर्सनल वैयक्तिक कारणामुळे व्हिडिओ येणे थोडासा कमी झालेला आहे, तरी काही येत्या काही दिवसात पूर्ण रेग्युलर होईल सर्व. ठीक आहे, टेन्शन नका घेऊ. आणि चॅनल लाईक शेअर आणि सबस्क्राईब करून टाका. Gavakadche Guruji नेहमी तुमच्यासोबत आहेत. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो.